या प्रभागामध्ये आतापर्यंत कुठल्याही नगरसेवकांना लक्ष दिलेलं नाही आहे.
बावीसच्या बावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हा आमचाच राहील, युती महायुतीचाच राहील.
महायुतीचा झेंडा हे शंभर टक्के लागणार.
पूर्ण Mahayuti हे गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी एकत्र आलेली आहे.
आता प्रशासक आल्यापासून आम्हाला कुणाला विचारायचं नगरपालिकेत जाऊन हे बी प्रश्न पडले.
आपले लाईट्स बसवलेले असतील ते कुठे लावल्या, ते बंदच आहेत, कुठे ते कॉईन टाकून पाणी हे त्या गोष्टी केल्या होत्या, त्या लाखो रुपयाची वाटोळ केलेला आहे.
आणि शेवटी एवढं सांगतो की आम्ही पैशाने कमी असो पण कायम लोकांच्यात दिसू.
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून प्रभागाचे काही कामं या ठिकाणी रखडलेले आहेत का असं वाटतं तुम्हाला?
या प्रभागामध्ये आतापर्यंत कुठल्याही नगरसेवकांना लक्ष दिलेलं नाही आहे आणि या ह्याच्यामध्ये किती तक्रारी केल्या तर तक्रार या गल्लीतल्या लोकांनी आम्ही तक्रारी किती केल्या, कुठल्याही तक्रारीचं नगरपालिकेने यावर दाद घेतलेली नाही. तर गटारीचा प्रश्न स्वच्छतेचा असून दे, घंटागाडीचा असून दे किंवा अतिक्रमणाचा असून दे, या ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या नगर नगर परिषदेमध्ये आम्ही तक्रार जरी केले तर तक्रारीचे घेतले नाही. याचा एकच प्रमुख कारण म्हणजे जवळजवळ पाच सहा वर्ष जे नगर स्थानिक प्रशासन नसल्यामुळं नगर परिषदेतले प्रशासन अधिकारी कोणीही या ठिकाणी दाद घेतलेले नाही, हे मूळ कारण आहे. आणि या भागातले आता जर विकासाच्यासाठी जर एक निवडणूक असेल तर निश्चितच त्या विकासाच्या बाजूने मतदार या बाजूने निश्चितच कौल देणार हे मी नक्की आवर्जून सांगतो.
प्रभाग दोन मध्ये राहताय, कोण कोण उमेदवार आहे तुमच्या प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये सध्या या ठिकाणी दोन पक्ष दोन आहेत, एक राष्ट्रवादी आणि दुसरं म्हणजे जनता दल Mahayuti, BJP, जनता दल शिंदे आणि आणि जनसुराज्य आहेत. आणि आमच्या वार्डामध्ये जनसुराज्यचे नगराध्यक्ष आहेत, जनसुराज्यचे महिला उमेदवार आहेत आणि जनता दलाचे ओबीसी उमेदवार आहेत.
एकंदरीत सर जर विचार करत गेला की गडहिंग्लज तालुक्यामध्ये कोणाचा झेंडा नगर परिषदेमध्ये लागेल असं तुमचा नागरिकांचा कौल आहे?
नागरिकांचा कौल जो आहे का नाही तो ठरलेलाच आहे आणि निश्चितच लोक विकासाच्या बाजूनच मतदान करणार.
गडहिंग्लजच्या शाश्वत विकासासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी, जनता दल, जनसुराज्य शक्ती आणखी ShivSena हे एकत्र आलेलो आहोत. आम्हाला गडहिंग्लजचा विकास करायचा आहे, यासाठी समविचारी पक्षांनी एकत्र आलेले आहे. गडहिंग्लजचा विकास हा नक्की होणार, आमचा याच्यावरती विश्वास आहे. लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळत आहे. बावीसच्या बावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हा आमचाच राहील, युती महायुतीचाच राहील याची आम्हाला खात्री आहे आणि लोक देखील आमच्यावरती विश्वास ठेवत आहेत. गडहिंग्लजचा विकास करणार आणि केल्याशिवाय राहणार नाही.
माजी जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टीचे ताई सुद्धा इथे आलेले आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा प्रचारामध्ये एक दोन दिवस झाला फिरताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि महायुतीला कितपत पाठिंबा आपल्याला दर्शक आपल्याला मतदारांच्याकडून पाहायला मिळत आहे?
मी प्राध्यापिका अनिता चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य. तर या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जनता जनसुराज, जनता दल, भाजप आणि ShivSena शिंदे गट हे एकत्र लढत आहेत. आता हे चार पक्ष जर वेगवेगळे लढले असते तर चुरस आणि ईर्ष्याच बघायला मिळाली असती. नंतर सुद्धा बहुमताचा प्रश्न निर्माण झाला असता आणि त्या ठिकाणी विकास कामं खुंटली असती. पण आता हे चार पक्ष एकत्र आहेत म्हटल्यानंतर निश्चितपणे गुण्या गोविंदांना नांदतील आणि गडहिंग्लजचा विकास कसा करायचा किंवा यापूर्वी जी कामं झाली किंवा जी रखडलेली आहेत ती कशी मार्गी लावायची हे निश्चितपणे एकत्र येऊन हे लोक करतील. म्हणजे युतीचा अर्थच असा आहे, एकत्र येणं आणि खूप चांगल्या प्रकारे विकास करणं हाच त्याचा अर्थ आहे आणि लोकांना हे मान्य आहे, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
प्रभाग क्रमांक दोनशे नागरिक आहात तुम्ही, महायुतीच्या उमेदवारांकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
वार्डातली पूर्ण सगळी कामं होणार त्यांच्या अपेक्षा आहे आम्हाला. आणि जनताचं साथ म्हणजे मोठी आहे, जनसुराज आहे, भाजप आहे. भाजपचं सरकार वरती असल्यामुळे त्यांचे शंभर टक्के <clears throat> साथ मिळणार हे आपल्याला माहिती आहे.
या प्रभागामध्ये कोण कोण उमेदवार आहेत आणि कसा प्रतिसाद या उमेदवारांना आपल्याला पाहावयास मिळते?
सिद्धू गताडे म्हणून आहेत, रामनगरी वहिनी आहेत, परत आमचे मित्र अं, गंगाराम हिराम हिरामठ हे आमचे मित्रच आहेत, ते पण नगराध्यक्षासाठी उभारलेले आहेत.
चार वर्ष प्रशासकीय काळ होता, काही कामं रखडलेली आहेत, दोन प्रभागामध्ये सुद्धा कामं काही रखडली असतील, त्या बाबतीत या नगरसेवकाकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत?
<clears throat> अपेक्षा एवढ्याच की पाणी, रस्ते, गटारी हेच त्यांच्या अपेक्षा असते.
हे उमेदवार आहेत ते सक्षम आहेत का? हे
शंभर टक्के, शंभर टक्के.
काय वाटतं एकंदरीत पूर्ण जर गडहिंग्लजचा विचार करा गेला की कोण कोणता झेंडा गडहिंग्लज तालुक्यामध्ये लागेल असं तुम्हाला वाटतं?
महायुतीला झेंडा हे शंभर टक्के लागणार आणि त्याला पाठिंबा ताईंचा हात असल्यामुळे शंभर टक्के होणारच.
मग काय वाटतंय, कोणत्या प्रभागातून आहात तुम्ही?
दोन.
दोन. कोण कोण उमेदवार आहेत?
हिरेमठ, गाताडे आणि रामनगट्टी.
काय वाटतंय एकंदर गडहिंग्लज तालुक्यामधील नगर
त्यामुळे Mahayuti कुठल्याही परिस्थितीत येणार निवडून, त्यात काय वाद नाही.
शंभर टक्के खात्री आहे.
शंभर टक्के खात्री आहे.
आता हे काय सांगाल, प्रभाग दोन मध्ये तुम्ही राहताय, काय काय समस्या इथल्या आहेत आणि काय अपेक्षा आहेत येणाऱ्या निवडणुकीच्या उमेदवाराकडून?
आम्ही इथं दोन हजार बाराला आलो. बाराला आल्यानंतर इथं आम्हाला ना गटारी होत्या ना रोड होते. त्याच्यानंतर आम्ही मला वाटतं नगरपालिकेचे भरपूर चक्कर काटले. मग स्वातीताई नगराध्यक्ष झाल्या. स्वातीताईंनी बऱ्यापैकी इथली रस्ते, गटारी सगळं म्हणजे चांगलं हे करून दिले आम्हाला. आणि आता म्हणजे नगरपालिकेची नऊ वर्षानंतर जे इलेक्शन आता ही मत निवडणूक होणार आहे, ह्यात पूर्ण Mahayuti हे गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी एकत्र आलेली आहे. आणि ह्याच्यासाठी जर पूर्ण गडी गडहिंग्लजकरांनी जर साथ दिली, त्यात मतदार आमचे प्रभाग दोन मधून सिद्धार्थ गाताडे आणि अनिता रामनकट्टे हे दोन नवीन उमेदवार आहेत, होतकरू आहेत आणि असल्या नवीन चेहऱ्यांना जर आपण जर आणलं तर नक्कीच होणार. आणि नगराध्यक्ष म्हणून आम्हाला हिरे गंगाधर हिरेमठ दादा लाभलेले आहेत, यांना आपण बहुमताने निवडून देऊन गडहिंग्लजचा विकास करूया. आणि आम्हाला प्रभाग दोन मध्ये इथं भरपूर आम्ही महिला इथं फिरतोय, कारण आम्ही सगळे वयस्क आहे. आम्हाला इथं ना गार्डन आहे, मग ह्याच्यासाठी आम्हाला जे ओपन स्पेस आहे तिथं एक तर ओपन जिम जिम पाहिजे. आणि हे जर Mahayuti जर एकत्र होऊन जर हे सगळं केली तर आमचं पूर्ण मतदान, पूर्ण पाठिंबा आम्हाला आम्ही महायुतीलाच देणार आहे.
तुमच्या प्रभागामधील काही समस्या आहेत ते नक्कीच Mahayuti जे पॅनेलचे उमेदवार आहेत ते करतील असं सक्षम असं तुम्हाला वाटतं का?
वाटतंय, पूर्ण विश्वास आहे आम्हाला, शंभर टक्के करणार Mahayuti हे काम. आणि ही नवीन चेहरे आहेत यांना नक्की चान्स द्यावा हे मी पूर्ण गडहिंग्लजकरांना सांगतो. जे नवीन उमेदवार आहेत, जे आलेले आहेत त्यांना परत परत घेऊ नका, पण ज्यांनी नवीन आलेले आहेत त्यांना नक्की चान्स द्या.
मधले हे सगळे जे महायुतीचे आहेत ते सगळे शंभर टक्के निवडून येणार आणि पूर्ण गडहिंग्लजचा साथ सगळ्यांना आहे. या जे आहेत उभा त्यांना सगळ्यांना निवडूनच येणार आहे शंभर टक्के.
गडहिंग्लज पंचवार्षिक दोन हजार पंचवीस नगरपालिका, या नगरपालिकेवरती आपल्या गडहिंग्लजचे गडहिंग्लजचे नगराध्यक्ष गंगाधर हिरेमठ साहेब, तसेच क्रमांक प्रभाग दोन मधून रामनकट्टी वहिनी सिद्धार्थ गाताडे यांचा विजय निश्चित आहे.
गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये झालेली Mahayuti ही काळाची गरज आहे. बेकीपेक्षा एकी महत्वाची आहे आणि ही एकी निश्चितच आजच्या देशाच्या, राज्याच्या आणि गडहिंग्लजच्या प्रगतीच्या दृष्टीनं विजयाचं पाऊल टाकणारी आहे. हिरेमठ साहेब, रामनकट्टी साहेब, गाथाडे सर हे निश्चितच विजयाची पताका भूषवणार आहेत. गुलाल आमचाच आहे.
आता प्रशासक आल्यापासून आम्हाला कुणाला विचारायचं नगरपालिकेत जाऊन हे बी प्रश्न पडले. तिथे जाऊ गेल्यानंतर तुमचं करूया करतो असं उत्तर येत्यात. तर आहे का नाही, आम्ही जायच्या अगोदर इथले प्रश्न मिटावं हे आमचं एक अपेक्षा आहे.
काय वाटतं, दोन पॅनेल या गडहिंग्लज तालुक्यामध्ये उभारलेले आहेत, कोणत्या पॅनेल निवडून आल्यानंतर हे कामं होतील असं तुम्हाला वाटतं?
आता महायुतीची जी आता जी आहेत ती चांगली लोक, त्यांचं जर पॅनल आलं तर आमचं प्रश्न सगळं मिटतील हे आमची एक अपेक्षा आहे.
गडहिंग्लज नगर परिषदमध्ये महायुतीची सत्ता ही येणारच, कारण का सगळे नगराध्यक्ष असू दे, नगरसेवक असू दे, सिद्धार्थ गाथाडे, गंगाधर हिरेमठ आणि रामनकट्टी वहिनी सगळे सक्षम नगरसेवक आहेत. त्यांना कामाचा अनुभव पण आहे, गावात सगळ्यांच्या ओळखी वगैरे आहेत, त्यामुळे एकशे एक टक्का महायुतीच येणार, दुसरी कोण येणारच नाही.
ShivSena गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय संकपाळ. आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये महायुतीची अ, महायुतीच्या रॅलीनिमित्त आम्ही सर्वजण एकत्र येऊन ही रॅली काढली. तर रॅलीमध्ये असा प्रतिसाद होता की आमच्या नगराध्यक्षांच्यासाठी, आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी लोक वाट बघत होती, कारण का कुठे अ, ये- कधी येतात कधी येतात म्हणून. तर आज आल्यानंतर एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि सगळे लोक बाहेर उभारून त्यांचं स्वागत करत आहेत. ही एक महायुतीसाठी चांगली गोष्ट आहे आणि इथून पुढेही चा, चा, चांगला प्रतिसाद मिळे- मिळेल अशी आशा आहे. कारण का तर गडहिंग्लजमध्ये जे अ, चालू होतं आजपर्यंत, जे आता या साडेचार वर्षामध्ये जे कारभार गडहिंग्लज नगरपालिकेचं चालू होता त्याचा कारभाराचा लोक कंटाळलेले आहेत. कारण का की आम्हाला जे म, भाजपला आणि म, शिंदे शिवसेनेला जे हे मिळालं, सत्ता मिळाली ती सहाच महिने होती. त्यानंतर इथले आमदार त्यात सामील झाले आणि त्यानंतर जो सगळा कारभार चालू झाला तो कारभार न सांगण्यासारखा आहे आणि त्यामुळे लोक गडहिंग्लजची जनता ह्या कारभाराला कंटाळलेली आहे. त्यामुळे महायुतीला कोणत्याही परिस्थितीत लोक निवडून देतील, निवडून देणारच नाही तर भरघोस मताने निवडून देतील आणि नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा कोणत्याही परिस्थितीत लागणार यात काय शंका नाही.
अ, काय वाटतं, प्रशासन काळामध्ये अ, गडहिंग्लजची प्रगती खुंटलेली आहे किंवा विकास खुंटलेला आहे असं वाटतं?
नक्कीच नक्कीच खुंटलेली आहे आणि सगळा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. कारण का ज्या ज्या गोष्टी झाल्यात आता अ, आपले लाईट्स बसवलेले असतील ते कुठे लावल्यात ते बंदच आहेत, कुठे ते कॉईन टाकून पाणी हे त्या गोष्टी केल्या होत्या, त्या लाखो रुपयाची वा- वाटोळ केलेलं आहे लोकांचं सगळं. त्यामुळं लोकांच्या हे लोकांच्या पैशाचं ह्या अ, याच्या प्रशासनाच्या काळामध्ये पूर्ण वाटोळ लागलेलं आहे. या क- रस्ते असतील हे किंवा गटरी असतील तर त्यांची कामं निकृष्ट दर्जाची आहेत, त्याच्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे Mahayuti निवडून येणे फार काळाची गरज आहे. अ, महायुतीची सत्ता असताना सुद्धा फक्त चार लोकच कारभार बघत होते नगरपालिकेत, त्यामुळे त्या कारभाराची दखल सगळ्या जनतेने घेतलेली आहे. कारण का जनतेला आणि लोकांना काय त्रास झालाय ते त्यांना माहित आहे. त्यामुळं या चार कारभाऱ्यांचाच कारभार चालू होता, त्यामुळं आणि महायुतीचं सरकार होतं, त्यामुळे BJP ShivSena ही बाहेरच होती, पण ही चारच आत होती. त्यामुळे यांच्या यांचा कारभार ह्यो आता महायुतीच्या माध्यमातून त्यांना वा- दा- दाखवला जाणार आहे.
सर्वसामान्य गरजा या चार वर्षामध्ये सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत आहेत. महायुतीच्या जाहीरनाम्यातून काय अजेंडा असणार आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी?
सर्वसामान्य नागरिक नागरिकांसाठी गडहिंग्लजमध्ये ज्या ज्या अ, का कामं चालू आहेत त्यांची पहिला चौकशी लावणे हा आमचा मूळ हेतू असणार आहे. कारण का जी जी कामं झाले, जे जे काय झाले ते सर्व अ, असं न सांगण्याच्या पलीकडची कामं झालेत, त्या कामांची पहिला चौकशी लावणे हा मोठा अजेंडा आमचा असणार आहे.
आमच्या बरोबर प्रीतम कापशी सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा अनेक प्रभागामध्ये प्रचार करत आहात. अ, कसा प्रतिसाद मिळत आहे नागरिकांमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष पदासाठी अ, काय अ, अपेक्षा घेऊन नागरिकांसमोर तुम्ही आपण जात आहात?
आपण भारतीय जनता पार्टी आणि जनता दल, जनसुराज्य, ShivSena असे Mahayuti आहे आणि गडहिंग्लजच्या शहरवासियांचा एक ठाम विश्वास आहे की या भाजप सोबत असल्यानं प्रलंबित प्रश्न, विकास कामं हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे शंभर टक्के पूर्ण करू असा ठाम विश्वास अ, गडहिंग्लजच्या नागरिकांचा आहे. हे स्वागतच आपल्याला शुभ संकेत आहे की नगराध्यक्षसह बावीसशे बावीस नगरा नगरसेवकांची निवडून येण्याची खात्री आपल्याला आहे. आणि शेवटी एवढं सांगतो की आम्ही पैशाने कमी असो पण कायम लोकांच्यात दिसू असं आपलं अजेंडा आहे.
एकंदरीत आपण जर पाहिला तर निवडणूक अ, जे रणधुमाळी गडहिंग्लजमध्ये आपल्याला पाहाव्यास मिळतच आहेत. आपण अ, ठिकठिकाणी प्रभागामध्ये जातोय, लोकांशी संवाद साधतोय. एकंदरीत गडहिंग्लज तालुक्याला महायुतीला चांगला प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहत आहेत. अ, नागरिकांच्या जे समस्या आहेत ते चार वर्षापासून रखडलेले आहेत, ती फक्त महायुतीच करू शकते असं लोकांच्या मध्ये विश्वास आहे आणि येणारा काळ हा गडहिंग्लज तालुक्यामध्ये महायुतीचाच झेंडा फडकेल असा विश्वास नागरिकांमध्ये आपल्याला पाहाव्यास मिळत आहे. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.